नंबर दिलेले नाहीत, पण शेतकऱ्यांचे मनोगत घेऊन मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला मागल्या वर्षी ज्या वाणांना चांगलं उत्पादन शेतकऱ्याला दिलं या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. ते कोणते वाण आहे जे आपण यावर्षी लागवड करू शकतो आणि त्यापासून सुद्धा आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो, हेच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देणार आहे शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर AgroIndia या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण शेतकरी मित्रांनो या व्हिडिओ म्हणजे या चॅनलवर तुम्हाला कपाशी संदर्भातले सगळे व्हिडिओ वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. म्हणून आताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम तर भरपूरचे शेतकरी खरीप हंगामामध्ये कपाशीची लागवड करत असतात, पण कपाशीचं अधिक उत्पादन घेण्यासाठी चांगल्या वाणांची निवड करणं देखील खूप महत्त्वाचं मानलं जातं. शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी मी तुम्हाला पहिलं वाण सांगतोय ते म्हणजे शेतकरी मित्रांनो यामध्ये जे काही अर्ली व्हेरायटी आहे त्यामध्ये US कंपनीचे आहे ते 7067 हे वाण. शेतकरी मित्रांनो, हे अर्ली व्हेरायटी आहे, दिवाळीचा आत कापूस घरात असं यांचं म्हणणं असतं. आणि नक्की शेतकरी मित्रांनो, मी स्वतः याचे प्लॉट पाहिलेले आहे आणि उत्पादन देखील हे वाण चांगल्या पद्धतीचे देत असतं, पण त्याचं नियोजनही आपण तितकंच चांगलं केलं गेलं तर शेतकरी मित्रांनो हे वाण आपल्याला 15 क्विंटलपर्यंत उत्पादन हे चांगल्या पद्धतीचा मिळवून देऊ शकतो. त्यानंतर अर्ली व्हेरायटीमध्ये विचार केला तर हे मेरिट हे वाण धरती कंपनीचं हे सुद्धा एक जबरदस्त वाण आहे शेतकरी मित्रांनो. याची सुद्धा लागवड मागल्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांनी केली आणि चांगलं उत्पादन देखील यापासून त्यांना मिळवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर यामध्ये प्रभात कंपनीची सुपरकॉट ही व्हेरायटी येते, हे सुद्धा जबरदस्त व्हेरायटी आहे, अर्ली व्हेरायटी आहे आणि ह्याच्यासुद्धा कापूस सुद्धा चांगला आहे आणि उत्पादन देखील हे चांगल्या पद्धतीने देऊन जाते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं वाण आहे जिनोमिक्स ॲग्रीचं विप्लो 135 वाण, हे सुद्धा वाण चांगलं आहे. हे सुद्धा वाणाचे मी प्लॉट पाहिलेले आहेत आणि याची सुद्धा सेटिंग चांगल्या पद्धतीने होत असते आणि वेचणीला सुद्धा हे चांगलं मानलं जातं आणि हे देखील उत्पादन आपल्याला 15 ते 16 क्विंटलपर्यंत देऊन जात असतं. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण जर रेग्युलरमध्ये विचार केला तर यामध्ये धनदेव झालं, धनदेव प्लस झालं महिकोचं, त्यानंतर शिखर शेटशी जयहो झालं, हे सुद्धा वाणं चांगले आहेत शेतकरी मित्रांनो आणि याची सुद्धा लागवड करून तुम्ही चांगलं उत्पादन हे मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या कॅटेगरीमध्ये मी मोडलेला आहे मोठ्या बोंडाचं वाण किंवा जे मोठ्या बोंड असतात ते वाले वाण. तर त्यामध्ये सगळ्यात जे पहिले ते शेतकरी मित्रांनो ते एक नवीन वाण आहे US कंपनीचं 704 म्हणून, जे मागल्या वर्षी 4646 नावानं विकलं गेलं, पण यावर्षी ते आपल्याला 704 या नावानं बाजारपेठेत उपलब्ध असणार आहे. आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो आपण त्याचं एक दोन तरी पॅकेट नक्कीच लागवड करायलाच पाहिजे, कारण त्याचे प्लॉट मी स्वतः पाहिलेले आहे. माझ्या निरीक्षणाखाली एक प्लॉट होता ज्याला जवळजवळ 18 क्विंटलपर्यंत उत्पादन हे मिळालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही याची नक्कीच लागवड करा. कापूस चांगलं पांढरं शुभ्र आहे आणि चांगल्या पद्धतीचं कापूस सुद्धा आहे, वेटेबल कापूस आहे आणि आपल्याला चांगलं उत्पादन देखील या व्हेरायटीपासून मिळू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो यामध्ये धरती कंपनीची आहे जियान, हे सुद्धा मोठ्या बोंडासाठी प्रसिद्ध असलेलं वाण आहे. याची सुद्धा लागवड मागल्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांनी केली आणि त्यापासून चांगला चांगला उत्पन्न देखील झाला आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला 16-17 क्विंटलपर्यंत उत्पादन चांगलं मिळू शकते आणि त्यापेक्षाही अधिक मिळू शकते जर त्याचं व्यवस्थापन नियोजन योग्य केलं तर.
शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचे जे वाण आहे ते म्हणजे राशी कंपनीचं 779 आणि 659 हे वाण शेतकरी भरपूर लागवड करत असतात. 659 तर भरपूर शेतकरी लागवड करत असतात. कापूसही चांगला वजनी असतं आणि बोंडाचा साईजही देखील चांगल्या पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, आपण 779 किंवा आपण 659 या दोघांपैकी कोणत्याही व्हरायटीची लागवड करू शकता किंवा दोन्ही व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकता. तर हे जे मी तुम्हाला वाणं सांगितलं आहे यापैकी जर कोणतं वाण सुटलं असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही मागल्या वर्षी किती ॲव्हरेज घेतला हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. पण त्याआधी एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, आपण वाणं कोणतेही लावा पण त्याचं व्यवस्थापन, त्याचं नियोजन योग्य पद्धतीनं केलं ना तरच त्याचं आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं. जर आपण त्याचं नियोजन त्याचं म्हणजे तर आपल्याला त्याचं उत्पादन देखील कमी होण्यास मला हे जे वाण आहे तुम्हाला चांगलं उत्पादन देऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.